भगवान विष्णु आणि माता लक्ष्मी यांना कोणत्या श्रापामुळे वियोग झाला होता? जाणून घ्या देवी लक्ष्मीच्या स्वयंवराची अनोखी कहाणी. शुक्रवारच्या सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की शुक्रवारी विधिवत पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि भक्तांवर पैशांचा पाऊस करते. घरात सुख, शांती आणि समृद्धी बनवून ठेवण्यासाठी भाविक शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात. अशी मान्यता आहे की देवी लक्ष्मीची पूजा केल्याने पैशांची कधीही कमतरता भासत नाही. धर्मग्रंथांमध्ये लक्ष्मीला धनसमृद्धीची देवी मानलं जातं. यांना भगवान विष्णूची पत्नी आणि आदिशक्तीही म्हटलं जातं. धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे उपाय करतात. पण काय तुम्हाला देवी लक्ष्मी आणि प्रभू नारायणाच्या विवाहाची ही अनोखी कथा माहिती आहे? चला जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मीचं स्वयंवर आयोजित करण्यात आलं होतं. पण देवी लक्ष्मीने आधीच आपल्या मनाचं नारायणाला स्थान दिलं होतं. देवी लक्ष्मीने नारायणाला आपला पती म्हणून निवडलं होतं. पण नारद मुनी देखील लक्ष्मीसोबत विवाह करण्यास इच्छुक होते. तेव्हा नारदाने विचार केला की त्यांना हरीच्या रूपात पाहून देवी लक्ष्मी त्याचं वरण करतील. तेव्हा नारद हे भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांनी हरीप्रमाणे सुंदर रूप मागितलं. प्रभू नारायणाने त्यांची ही पूर्ण इच्छा पूर्ण करत त्यांना हरिरूप दिलं. हरिरूपात नारद जेव्हा राजकुमारी लक्ष्मीच्या स्वयंवरात पोहोचले तेव्हा त्यांना विश्वास होता की राजकुमारी लक्ष्मी त्यांच्याच गळ्यात वरमाला घालेल. पण असं काही झालं नाही. राजकुमारीने नारद यांच्या गळ्यात नाही तर नारायणाच्या गळ्यात वरमाला घातली. त्यानंतर नारदजी तेथून निराशा होऊन परतत होते. तेव्हा त्यांनी रस्त्यात एका जलाशयात स्वतःचा चेहरा पाहिला. आपला चेहरा पाहून नारद हैराण झाले, कारण त्यांचा चेहरा माकडासारखा दिसत होता. हरीचे दोन अर्थ होतात. हरीचा एक अर्थ विष्णू होतो तर एक अर्थ माकड असा होतो. भगवान विष्णूने नारदाला माकडाचं रूप दिलं. नारद यांना कळालं की भगवान विष्णूने त्यांच्यासोबत कपट केला. त्यामुळे नारद अत्यंत क्रोधित झाले. नारदांनी थेट वैकुंठ गाठलं आणि आक्रमक होऊन नारायणाला श्राप दिला की तुम्हाला मनुष्यरूपात जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल. ज्या प्रकारे मला स्त्री स्त्रीवियोग सहन करावा लागला त्याच प्रकारे तुम्हालाही पत्नीवियोग सहन करावा लागेल.
त्यामुळे प्रभू श्रीराम आणि सीतेच्या रूपात जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल. ज्या प्रकारे मला स्त्री सहन करावा लागला त्याचप्रकारे तुम्हालाही पत्नी वियोग सहन करावा लागेल. त्यामुळे प्रभू श्रीराम आणि सीतेच्या रूपात जन्म घेऊन नारायण आणि देवी लक्ष्मीला वियोग सहन करावा लागला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.